ॲक्च्युली आमच्याकडे ह्याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक अ, आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे. त्याच्यामध्ये तीन दोन पंचवीस रोजी एक दोघं जण आले उपचार करून घेण्याच्या ब- बहाण्याने आणि त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणजे तिथं महिला मसाज करायला होत्या, त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे. तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावलं की अ, मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तर तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेन असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला. आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं तिघं जण आले आणि त्यांनी सांगितलं की अ, वीस हजार रुपये दे, अ, नाहीतर तू मगाशी मसाज करतानाचा आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू, अशी तिला धमकी दिली. आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी अ, त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये जे आठशे रुपये होते ते घेऊन हे तिघं जण तीन जण फरार झाले होते. तर त्यानुसार त्या इसमांविरुद्ध सहकारनगर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस तेवीसच्या अंतर्गत तीनशे आठ दोन, तीनशे नऊ चार, चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे, म्हणजे थोडक्यात जुन्या कलमानुसार तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे ब्याण्णव, अ, तीनशे तेवीस, तीनशे चोपन्न, पाचशे चार, पाचशे नऊ, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला ह्या इसमांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला, तर C C T V footage पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होतं, कारण त्या अ, मसाज म्हणजे त्या आयुर्वेदिक उपचार केंद्रातलं C C T V footage जे होतं ते वीस दिवसाचं, त्याच्याकडे पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं, त्यामुळे थोडंसं हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होतं. परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला संशयिताचे नाव आणि ठिकाणा मिळाला. तर त्यांचं नाव होतं की अ, रोहित गुरुदत्त वाघमारे, एकोणतीस वर्ष, मूळ राहणार यशोदीप चौक, चौधरी बिल्डिंग, वारजे माळवाडी, पुण्याचा होता. अ, दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे, तो गणराज कॉम्प्लेक्स, अ, दुसरा मजला, आहिरे गेट, उत्तमनगर, पुण्याचा आहे. आणि तिसरा आहे तो राहुल ज्ञानेश्वर वाघमारे, वय छत्तीस, हा मामासाहेब मोहोळ शाळेसमोर, केळेवाडी, पौड रोड, कोथरूड असा तिघांचा आहे. आणि सुरुवातीला ह्यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं, ते बाहेरचं येत होतं. त्यानंतर ज्यावेळेला त्यांचं पुण्यातलं लोकेशन मिळालं, ते वारजेच्या हद्दीत मिळाल्यानंतर ह्यांना शोधून काढलं. ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेलं आहे. आणि थोडक्यात ह्यांच्याकडं चौक बारापर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत त्यांची आम्हाला पो-, पोलीस कस्टडी मिळालेली आहे. एकूणच, अ, सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात, अ, मोकासारखी कारवाई जर करता आली ह्यांच्यावरती तर त्या दृष्टीनं आमची कारवाई करण्याची, अ, तयारी आहे.